नामकीन कॉलेजमध्ये पहिल्या दिवशीच खूप गर्दी होती. ओळखीचे चेहरे कोणीच नाही. सगळं काही नवीन. मुक्ता थोडी घाबरलेली होती, पण तिच्या डोळ्यांत चमक होती. ती साधी, गोड, लांबसडक केसांची आणि प्रामाणिक स्वभावाची मुलगी. गावातून आलेली असल्यामुळे तिला शहरातल्या मुलामुलींचा मोकळेपणा थोडा वेगळा वाटत होता. क्लासमध्ये ती पहिल्या बाकावर बसली. तिच्या आजूबाजूला नव्या मुली, पण पटकन ती काही मैत्री करायला पुढे येत नव्हती. दुपारी ती ग्रंथालयात गेली तेव्हाच पहिली नजरानजर झाली सिद्धार्थसोबत. सिद्धार्थ दुसऱ्या वर्षाचा विद्यार्थी. कॉलेजमध्ये क्रिकेट टीमचा कॅप्टन. मोकळा-ढाकळा स्वभाव, सगळ्यांचा लाडका. त्याने पाहिलं की शेल्फवरून पुस्तक काढताना मुक्ता अडकली आहे. तो सहज पुढे गेला, पुस्तक काढलं आणि तिच्या हाती दिलं. "हे घ्या." तो हसून म्हणाला. "Thank you." Mukta थोडीशी लाजली. ही होती त्यांची पहिली भेट. त्या दिवसानंतर ग्रंथालयात किंवा कॅन्टीनमध्ये त्यांची नजरानजर होऊ लागली. पहिल्यांदा साधं स्मित, नंतर हाय-हॅलो आणि मग गप्पांचा ओघ. सिद्धार्थला तिची निरागसता, अभ्यासाची आवड खूप भावली. बाकीच्या खालील मुलींप्रमाणे ती त्यांच्याशी फार मोकळेपणाने वागत नसे. पण जेव्हा बोलायची तेव्हाच तिच्या बोलण्याची प्रामाणिकता त्याला आकर्षित करायची. मुक्ताला मात्र मनात वेगळंच वाटायला लागलं. पहिल्यांदाच कोणाबद्दल अशी ओढ निर्माण झाली होती. क्लास संपल्यावरही सिद्धार्थशी झालेल्या गप्पा तिच्या मनात रेंगाळत राहायच्या. कॉलेजचा वार्षिक सोहळा जवळ आला. सिद्धार्थला स्पोर्ट्स इन-चार्ज म्हणून खूप काम दिलं गेलं होतं. त्यातच त्याने मुक्ताला कॉलेजमध्ये घेतलं. मुक्ता कल्चरल टीममध्ये होती. रिहर्सल चालू असताना त्यांची भेट वारंवार होत राहिली. एकदा तर उशिरा रात्री सगळं संपल्यावर दोघे एकटे उरले. "तुला थकल्यासारखं नाही वाटत?" सिद्धार्थने विचारलं. "वाटतं, पण मनापासून आवडणारं काम असेल तर थकवा जाणवत नाही." त्यावर तो हसला. "म्हणजे तू खरंच वेगळी आहेस." त्या वाक्याने मुक्ताच्या मनात धडधड वाढली. हे फक्त मित्रपण आहे की काहीतरी जास्त? कॉलेजचा वार्षिक सोहळा सुरू झाला. संपूर्ण कॅम्पस सजवलेला होता. रंगमंचावर कार्यक्रम, मैदानात खेळ, स्टॉल्स, सगळीकडे उत्साहाची लाट पसरलेली. मुक्ता आपल्या कल्चरल टीमच्या डान्स परफॉर्मन्समध्ये व्यस्त होती. सुंदर लेहंगा घालून, केसांना गजरा लावून ती रंगमंचावर आली आणि नृत्य सुरू केलं. तिच्या डान्समध्ये तिचा आत्मविश्वास झळकत होता. पुढच्या रांगेत बसलेला सिद्धार्थ तिच्याकडे एकटक पाहत राहिला. पहिल्यांदाच त्याला जाणवलं की ही फक्त हुशार, गोड मुलगी नाही.
खूप खास आहे. त्याचं हृदय धडधडू लागलं. कार्यक्रम संपल्यावर मागच्या स्टेजवर सिद्धार्थने तिला कौतुकाने सांगितलं, "खूप सुंदर डान्स केला तू. डोळे हटतच नव्हते." मुक्ता थोडीशी लाजली. तिचं हृदयही जलद धडधडू लागलं. सोहळा संपल्यावर सगळे मित्र एकत्र फोटो काढत होते. सिद्धार्थ त्याच्या टीमसोबत उभा राहिला. त्याच वेळी नेहा नावाची मुलगी त्याच्या शेजारी आली. नेहा आणि सिद्धार्थ जुने मित्र होते. पण बाकीच्यांना मात्र ते दोघं खूप जवळचे वाटत. मुक्ताने दुरून पाहिलं की नेहा सिद्धार्थच्या खांद्यावर हात ठेवून फोटो काढतेय. तिला काहीतरी विचित्र वाटलं. कदाचित ते दोघे एकत्र असतील का? हा प्रश्न तिच्या मनात घर करून बसला. त्या रात्री ती बराच वेळ झोपली नाही. मनात वारंवार सिद्धार्थ, नेहाचे फोटो उमटत होते. दुसऱ्या दिवशी क्लासमध्ये सिद्धार्थ नेहमीप्रमाणे हसत तिच्याशी बोलायला आला. "काल काय झालं? इतक्या छान परफॉर्मन्सनंतर पार्टी केली का?" पण मुक्ता मात्र फारच न बोलता फक्त हसली. सिद्धार्थला तिचा बदललेला मूड जाणवला. "सगळं ठीक आहे ना?" "हो, काही नाही," एवढंच उत्तर मिळालं. तो थोडा गोंधळला. पण मुक्ताच्या मनातलं गुपित, तिचा गैरसमज अजून व्यक्त होणार नव्हता. मुक्ता मनात सिद्धार्थबद्दल वेगळ्या भावना ठेवत होती. पण नेहासोबत त्याला पाहून तिचं मन गोंधळून गेलं. तिला जाणवत होतं की सिद्धार्थ तिला फक्त मैत्रिणीप्रमाणेच पाहतोय कदाचित, आणि नेहा मात्र त्याच्याजवळ आहे. त्याच दिवशी संध्याकाळी कॅन्टीनमध्ये सगळे मित्र एकत्र बसले होते. सिद्धार्थ, नेहा, आणखी काही मित्र. मुक्ता थोड्या अंतरावर बसली. सिद्धार्थने तिला हाक मारली, "अरे मुक्ता, इकडे ये ना." पण ती कारण न सांगता लवकरच उठून गेली. सिद्धार्थला खूपच आश्चर्य वाटलं. काय झालंय हिला? पुढच्या आठवड्यात क्रिकेट टूर्नामेंट सुरू झाली. सिद्धार्थ कॅप्टन म्हणून खूप व्यस्त होता. पण तरीही प्रत्येक मॅचला तो मुक्ताला स्पेशल इन्व्हाइट करत असे. "माझ्यासाठी चीअर करशील ना?" तो विचारायचा. ती स्टँडमध्ये बसून मॅच बघायची. सिद्धार्थला रन काढताना, कॅप्टन म्हणून टीमला लीड करताना पाहून तिच्या मनातला अभिमान दुप्पट व्हायचा. एका मॅचनंतर तो थेट तिच्यासमोर आला. घामाने जमलेला, दमलेला, पण चेहऱ्यावर हसू. "कसं झालं? खूप छान खेळलास तू," मुक्ता पहिल्यांदा त्याच्या डोळ्यांत बघत बोलली. दोघांचं संभाषण थोडं वाढलं. पण तरीही तिच्या मनातला नेहासंदर्भातील संभ्रम अजूनही होता. एक दिवस ग्रंथालयात नेहाने मुक्ताशी गप्पा सुरू केल्या. "तू सिद्धार्थची चांगली मैत्रीण आहे ना?" मुक्ता थोडी दचकली. "हो." नेहा हसली. "खरं सांगू? सिद्धार्थ माझ्यासाठी भाऊसारखा आहे. आमची लहानपणापासूनची मैत्री आहे. लोक वेगळं समजतात, पण खरं काहीच नाही." हे ऐकल्यावर मुक्ताच्या मनातला मोठा भार उतरला. तिच्या चेहऱ्यावर नकळत हसू उमटलं. त्या संध्याकाळी कॉलेजच्या बागेत मुक्ता आणि सिद्धार्थ दोघे फिरायला गेले. थोडं हसत-खेळत बोलणं झालं. अचानक मुक्ता थोडी शांत झाली. "मी कधी कधी जरा जास्त विचार करते. कधी नको ते मनात आणते." सिद्धार्थने तिच्याकडे पाहिलं. "ते सगळं नॉर्मल आहे. पण मला एक गोष्ट सांग, तू मला खरंच मित्र समजतेस ना?" मुक्ताच्या डोळ्यांत एक क्षण पाणी आलं. "मित्रापेक्षा थोडं जास्त." सिद्धार्थ काही क्षण शांत राहिला. मग हळूच म्हणाला, "माझ्याही मनात तेच आहे." त्या क्षणी दोघांचं हृदय एकमेकांसाठी धडधडलं. बागेत झालेल्या भाषणानंतर दोघांच्या नात्यात एक वेगळाच बदल झाला. आता ते फक्त मित्र राहिले नव्हते, तर एकमेकांसाठी खास झाले होते. दुसऱ्या दिवशी सिद्धार्थने तिला मेसेज केला, "आज संध्याकाळी टेरेसवर भेटशील? काही बोलायचं आहे." मुक्ता थोडी धडधडत्या मनाने तयार झाली. संध्याकाळी सूर्य मावळला होता. आकाशात गुलाबी-केशरी रंग. सिद्धार्थने तिला पाहिलं आणि थोडा वेळ शांत राहिला. "मुक्ता, काल तू बोललीस ते खरं होतं की?" ती मान खाली घालून हळूच म्हणाली, "हो." सिद्धार्थने तिचा हात हलकेसा धरला. "माझ्याही मनात तेच आहे. I love you खूप." मुक्ताच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. पहिल्यांदाच तिला कोणीतरी इतक्या मनापासून आपलं मानलं होतं. प्रेमाची सुरुवात झाली तरीही, पण दोघांनी ठरवलं की सध्या हे नातं फक्त त्यांच्यापुरतं ठेवायचं. कॉलेजमध्ये अफवा पटकन पसरायच्या, म्हणून सगळ्यांसमोर ते नेहमीप्रमाणेच वागत. पण एकटे असताना त्यांची दुनिया वेगळीच असायची. ग्रंथालयाच्या कोपऱ्यात बसून गप्पा, कॅन्टीनमध्ये डोळ्यांच्या इशाऱ्यात संवाद, क्लासमधले थांबलेले क्षण. मुक्ता आणि सिद्धार्थच्या मनात एक वेगळं समाधान होतं. तिसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला कॉलेजमध्ये इंटर-कॉलेज स्पर्धा आयोजित झाली. सिद्धार्थला त्याच्या टीमसह खेळायचं होतं आणि मुक्ताला कला स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा होता. पण तयारी खूप कठीण होती. दोघांचे तास, वेळा वेगळे झाले. भेटायचं प्रमाण कमी झालं. मुक्ता थोडी नाराज व्हायची. "तू आता मला वेळच देत नाही." सिद्धार्थला अपराधी वाटायचं, पण जबाबदाऱ्या खूप होत्या. एका संध्याकाळी मुक्ता कॅन्टीनमध्ये सिद्धार्थची वाट पाहत होती. तो मात्र आला नाही. नंतर कळलं की तो सरळ प्रॅक्टिस ग्राउंडवर गेला होता. मुक्ता रागाने तिथे गेली. "तुला माझी आठवणच नाही राहिली? मी तासभर वाट पाहत बसले." सिद्धार्थही थकलेला होता. तो चिडून म्हणाला, "मुक्ता, सगळं वेळेवर शक्य होत नाही ना. तुला माझ्यावर विश्वास नाही का? क्षणभरात वातावरण रंग झालं. दोघंही शांत झाले. पण मनात खूप काही दडपलं गेलं. वाद झाल्यानंतर 2 दिवस दोघे एकमेकांशी फारसं बोललेच नाही. क्लासमध्ये भेट झाली तरी फक्त नजरानजर. पण शब्द मात्र काही बाहेर पडले नाही. मुक्ता रात्री डायरीत लिहीत होती, "प्रेम म्हणजे नेहमी आनंद नसतो. पण हे शांत राहणं मला घुसमटतंय. त्याच्याशी बोलावं वाटतंय, पण भीती वाटते की पुन्हा वाद होईल." सिद्धार्थही मित्रासोबत हसत होता, पण मन मात्र पोकळ होतं. क्रिकेट बॅट हातात घेऊन तो विचार करत होता, त्याला रागावायला नको होतं. मीच चुकलो का? शेवटी ग्रंथालयात अचानक त्यांची भेट झाली. दोघेही एकाच शेल्फजवळ आले. मुक्ताने हळूच आवाजात विचारलं, "तू अजूनही माझ्यावर रागावलायस का?" सिद्धार्थचा चेहरा मऊ झाला. "राग नाही, फक्त दुखावलो होतो. पण खरंच सांगायचं तर तुझ्याशिवाय दिवसच अपूर्ण वाटतो." मुक्ताच्या डोळ्यांत पाणी आलं. तिनं हलक्या आवाजात म्हटलं, "मीही तसंच अनुभवतेय. मला तुझ्यापासून दूर राहणं अशक्य नाही." दोघांनी एकमेकांचा हात धरला. गैरसमजांचं गडद ढग हलकेसं दूर झालं. आता त्यांचं नातं आणखी घट्ट झालं. एका संध्याकाळी कॉलेज कॅम्पसच्या बागेत दोघे गप्पा मारत होते. सिद्धार्थ म्हणाला, "मुक्ता, माझं स्वप्न आहे की क्रिकेटमध्ये मोठं नाव करायचं. पण त्यासाठी खूप मेहनत लागेल." मुक्ता हसली, "आणि मी माझ्या प्रॅक्टिसचं प्रदर्शन लावायचं ठरवलंय. आपण दोघेही आपापल्या स्वप्नांसाठी झटूया, पण एकमेकांना विसरायचं नाही." त्या क्षणी दोघांनी ठरवलं की प्रेमासोबत स्वप्नंही जपायची. पण कॉलेज लाईफ म्हणजे फक्त स्वप्न नाही. त्यात परीक्षा, स्पर्धा, मास्तर आणि लोकांचं बोलणंही येतं. हळूहळू मित्रांना त्यांच्या नात्याची चाहूल लागली. एका दिवशी नेहमीसारखा गप्पांचा ग्रुप होता. कुणीतरी चिडवून म्हणालं, "अरे सिद्धार्थ, आता तुला बायको सापडलीच बहुतेक. नेहमी मुक्तासोबत दिसतोय." सगळे हसले. पण मुक्ता मात्र खूप लाजली. तिनं डोकं खाली घातलं. सिद्धार्थला राग आला, पण त्याने काही बोललं नाही. त्या रात्री मुक्ता विचार करत होती, हे नातं अजून सगळ्यांना कळायला हवं का? की अजून थांबावं? मुक्ता आणि सिद्धार्थचं नातं आता बऱ्याच जणांना समजायला लागलं होतं. कॅम्पसच्या कॅन्टीनमध्ये, लायब्ररीत, अगदी मैदानावरसुद्धा कोणी ना कोणी कुजबूज करत असे. ते दोघं खरंच रिलेशनशिपमध्ये आहेत? म्हणजे सिद्धार्थला तर फक्त खेळात लक्ष द्यायला हवं, प्रेमात नाही, अशा अफवा पसरायला लागल्या. मुक्ता मात्र या गोष्टींनी खूप त्रस्त व्हायची. तिला वाटायचं, आपण कुठे चुकीचं करतोय? आपलं प्रेम इतकं पवित्र आहे, तरी लोक का बोलतात? एका दिवशी क्रिकेट ग्राउंडवर सराव चालू असताना काही मुलं थट्टा करत म्हणाले, "अरे सिद्धार्थ, प्रेमकथा संपली की मॅचमध्ये लक्ष देणार ना?" सिद्धार्थ रागाने उभा राहिला. "ही माझी वैयक्तिक गोष्ट आहे. माझं प्रेम माझ्या ताकदीचं कारण आहे, कमकुवतपणाचं नाही. समजलं का?" त्याचा आवाज ठाम होता. मुक्ता दुरून हे ऐकत होती. तिच्या डोळ्यांत अभिमान चमकला. थोड्या दिवसांनी मुक्ताच्या घरी तिच्या आई-वडिलांनी विचारलं, "मुक्ता, कॉलेजमध्ये तुझं नाव आणि सिद्धार्थचं खूप नाव घेतलं जातंय. खरं आहे का?" मुक्ता थोडी गोंधळली. "हो आई, आम्ही एकमेकांवर प्रेम करतो. पण अभ्यासात कुठे कमी पडणार नाही. वचन देते." आई थोडी चिंतेत होती. "बाळा, आम्हाला तुझ्या अभ्यासाचं आणि भविष्याचं काळजी आहे. समाज काय बोलेल हा प्रश्नही आहे." मुक्ताला त्या रात्री झोपच लागली नाही. मी सिद्धार्थला गमावू इच्छित नाही, पण आई-वडिलांचाही विश्वास जिंकायचा आहे. त्या दिवसांमध्ये कॉलेजच्या फायनल परीक्षा जवळ आल्या. सिद्धार्थ क्रिकेट कॅम्पमध्ये व्यस्त होता. मुक्ता अभ्यासात गुंतली होती. दोघांना भेटायला वेळ मिळेना. फोनवर बोलणंही अधूनमधून व्हायचं. एकदा तर सिद्धार्थला सरावामुळे कॉल उचलता आला नाही. मुक्ताच्या मनात परत शंका डोकावली, तो खरंच माझ्यासाठी वेळ काढतोय का? की हळूहळू दुरावत चाललाय? परीक्षांच्या आदल्या दिवशी मुक्ता ग्रंथालयात अभ्यास करत बसली होती. अचानक तिच्या नजरेस पडले, सिद्धार्थ आणि नेहा एकत्र बाहेर जात होते. नेहाच्या हातात क्रिकेटच्या नोट्स होत्या. मुक्ताच्या मनात लगेच विचार आला, तो मला वेळ देत नाही, पण नेहाला देतोय. तिचं मन दुखावत ती एक शब्दही न बोलता ग्रंथालयातून निघून गेली. दुसऱ्या दिवशी परीक्षा संपल्यानंतर सिद्धार्थ तिला शोधत आला. "मुक्ता, काल तू अचानक का निघून गेलीस?" मुक्ता थंडपणे म्हणाली, "तुला कारण माहीत आहे. नेहासोबत वेळ द्यायला तुला चालतंय, पण माझ्यासाठी नाही का?" सिद्धार्थ थोडा संतापला, पण शांतपणे म्हणाला, "नेहा माझ्यासाठी नोट्स घेऊन आली होती. फक्त अभ्यासासाठी. मला खरंच वाईट वाटतंय की तू अजून माझ्यावर विश्वास ठेवत नाही." मुक्ता काहीच बोलली नाही. परीक्षा संपल्यावर सगळे विद्यार्थी सुट्टीवर गेले. मुक्ता गावाला गेली. सिद्धार्थ क्रिकेट कॅम्पला गेला. या काळात त्यांच्यात बोलणं खूप कमी झालं. मुक्ताच्या मनात प्रश्न वाढत गेले, आपलं नातं खरंच टिकणार का? की ही फक्त कॉलेजपुरती मैत्री होती. सिद्धार्थ मात्र कॅम्पमध्ये सतत तिचा विचार करत राहिला. त्याला जाणवलं, मी तिला गमावू शकत नाही. एका महिन्यानंतर दोघे पुन्हा कॉलेजमध्ये भेटले. पहिल्यांदाच इतक्या दिवसांनी एकमेकांसमोर उभे राहिले. क्षणभर दोघेही काही बोलले नाहीत. शेवटी सिद्धार्थनेच हात पुढे केला. "आपल्यात गैरसमज झाले. पण खरं सांगू? या एका महिन्यात मला समजलं की तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे." मुक्ताच्या डोळ्यांत पाणी आलं. ती हलक्या आवाजात म्हणाली, "मलाही तुझी खूप आठवण आली. पण मला तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवायला शिकायचं आहे." दोघांनी एकमेकांना मिठी मारली. गैरसमजाच्या सावल्या दूर झाल्या. गैरसमज दूर झाल्यावर मुक्ता आणि सिद्धार्थचं नातं आणखी घट्ट झालं. दोघांनी एकमेकांना वचन दिलं, आता लहानसहान गोष्टींवरून भांडायचं नाही. विश्वास आणि साथ हेच आपलं बळ आहे. मुक्ता अभ्यासात पुन्हा एकदा रमली. तिची पेंटिंग कॉलेज प्रदर्शनात लावली गेली आणि सर्वांनी कौतुक केलं. सिद्धार्थही क्रिकेट टीमला इंटर-कॉलेज फायनलमध्ये घेऊन गेला. दोघेही एकमेकांना सतत प्रोत्साहन देत होते. इंटर-कॉलेज फायनलमध्ये सिद्धार्थने अप्रतिम खेळ केला. शेवटच्या चेंडूवर मारलेल्या चौकाराने त्याच्या टीमने कप जिंकला. संपूर्ण मैदान आनंदाने ओरडून उमटलं. सगळ्यांच्या गर्दीतून मुक्ता धावत आली आणि सिद्धार्थला मिठी मारली. "मला माहीत होतं, तू जिंकशीलच." त्या क्षणी दोघांच्या डोळ्यांत एकाच वेळी अभिमान आणि प्रेम चमकलं होतं. त्या रात्री कॉलेज कॅम्पसच्या टेरेसवर ते दोघं बसले होते. सिद्धार्थ गंभीरपणे म्हणाला, "मुक्ता, पुढे क्रिकेटसाठी मला बाहेर जावं लागू शकतं. सिलेक्शन झालं तर मी राज्यस्तरीय कॅम्पसाठी दूर जाईन." मुक्ता थोडी शांत झाली. "म्हणजे आपल्यात अंतर येईल?" तो तिचा हात धरून म्हणाला, "अंतर नाही, कसोटी म्हण. पण आपलं खरं प्रेम असेल तर काहीही आपल्याला दूर करू शकत नाही." मुक्ता डोळे मिटून मान डोलावली. जसे दिवस सरत होते, तसे दोघांचे भविष्य वेगळ्या मार्गावर जाऊ लागले. मुक्ताला परदेशात आर्ट स्कॉलरशिप मिळायची संधी आली. पण त्यासाठी तिला एक वर्षासाठी फ्रान्सला जावं लागणार होतं. आई-वडिलांनी तिला प्रोत्साहन दिलं, "ही तुझ्या आयुष्याची मोठी संधी आहे. तू नक्की जावं." मुक्ता मात्र गोंधळली. मी गेली तर सिद्धार्थचं काय? आपल्या नात्याचं काय? मुक्ताच्या हातात परदेशात जाण्याची स्कॉलरशिप होती आणि सिद्धार्थच्या आयुष्यात राज्यस्तरीय क्रिकेटची संधी. दोघांनाही आनंदही होता.
पण मनात चिंतादेखील होती. एका संध्याकाळी दोघे कॉलेजच्या बागेत भेटले. मुक्ता हळूच आवाजात म्हणाली. गेले तर एक वर्ष आपण दूर राहू. मला भीती वाटते सिद्धार्थ, आपण टिकू का? सिद्धार्थ शांतपणे म्हणाला, "मुक्ता, खरं प्रेम कधीच तुटत नाही. तू तुझं स्वप्न पूर्ण कर, मीही माझ्यासाठी लढेन. शेवटी आपण पुन्हा एकत्र येऊ." निर्णय घेणं सोपं नव्हतं. पण दोघांनी ठरवलं, भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर थोडं अंतर सहन करावं लागेल. मुक्ता परदेशी जाण्याच्या आदल्या दिवशी सिद्धार्थ तिला रेल्वे स्टेशनवर सोडायला आला. तो डोळे लपवून म्हणाला, "जपून राहा. रोज तुला पत्र लिहीन." मुक्ताच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. "मी पण तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. पण आपलं स्वप्न आपल्याला परत एकत्र आले." गाडी सुटली आणि दोघे वेगवेगळ्या मार्गांवर निघाले. महिने गेले. मुक्ता परदेशात नवीन संस्कृतीत, नवीन मित्रांमध्ये रुळली. तिच्या प्रॅक्टिसचं कौतुक झालं. सिद्धार्थही क्रिकेट कॅम्पमध्ये उत्तम कामगिरी करत होता. फोनवर आणि ईमेलवर त्यांचं बोलणं होतं, पण वेळेच्या फरकामुळे कधीकधी संपर्क तुटायचा. कधी मुक्ता खूप व्यस्त असायची, कधी सिद्धार्थ. मुक्ता डायरीत लिहायची, अंतरामुळे मनात शंका येतात, पण त्याचा आवाज ऐकला की सारं विसरून जाते. एके दिवशी सिद्धार्थच्या गुडघ्याला दुखापत झाली. त्याला क्रिकेटमधून काही काळ ब्रेक घ्यावा लागला. तो खूप खचला. हेच जर माझं करिअर संपलं तर मग मी मुक्काम कुठे ठेवू? मुक्ताला बातमी कळताच तिनं फोन केला, "सिद्धार्थ, तू हार मानायची नाही. ही फक्त कसोटी आहे. मी दूर असले तरी मनाने तुझ्यासोबत आहे." तिच्या शब्दांनी त्याला नव्याने उभारी मिळाली. एक वर्ष संपायला आलं. मुक्ताची स्कॉलरशिप पूर्ण झाली. तिचं प्रदर्शन यशस्वी झालं. सिद्धार्थची दुखापतही बरी झाली आणि तो परत मैदानावर आला. दोघांच्याही मनात एकच गोष्ट होती, आता पुन्हा एकत्र यायचं आहे. गाडी प्लॅटफॉर्मवरून उतरली की मुक्ता आणि सिद्धार्थ एकमेकांच्या नजरेत अचानक अडकले. एक वर्षानंतरची भेट होती, पण जणू वेळ थांबली होती. सिद्धार्थने तिचा हात धरला. हळूच हसला, "तू परदेशातून परतलीस आणि अजून सुंदर दिसतेस." मुक्ताही हसली. डोळ्यांत अश्रू चमकले. "सिद्धार्थ, मला वाटलं तुला मी विसरली असेल. तुला भेटल्यावरच सारं विसरलं गेलं." दोघांनी एकमेकांना मिठी मारली. त्या क्षणी त्यांच्या नात्यातील अंतर आणि काळाची दुरी काहीच वाटली नाही. त्या दिवसानंतर काही दिवस कॉलेजमध्ये एकत्र राहिले. सिद्धार्थ तिच्या यशावर गर्व करत होता. मुक्ता त्याच्या धाडसावर आनंदित होती. एक संध्याकाळ त्यांनी कॉलेज कॅम्पसच्या बागेत बसून भविष्याबद्दल बोलायला सुरुवात केली. सिद्धार्थ, आपण आता एकत्र राहू शकतो, पण करिअरही महत्त्वाचं आहे. सिद्धार्थने सहमतीने हसत उत्तर दिलं, हो मुक्ता, आपण एकमेकांना प्रोत्साहन देत राहू. प्रेमासोबत स्वप्नही जपायची. दोघांनाही आता खात्री होती की त्यांच्या नात्याला कोणतीही दुरी किंवा अडचण तोडू शकत नाही. क्लासमध्ये, खेळात, प्रदर्शनात सर्वत्र त्यांची साथ दिसत होती. मित्र आणि शिक्षण दोघांनाही गौरवत होते. कोणतीही अफवा किंवा गैरसमज आता त्यांना स्पर्श करू शकत नव्हती. एकत्रित असताना दोघांना जाणवलं, आपण फक्त प्रेमात नाही तर मित्रही आहोत, जीवनसाथीही बनत आहोत. मुक्ता परदेशातून येऊन आपली कला पुढे नेत होती, तर सिद्धार्थ राज्यस्तरीय क्रिकेटमध्ये चमकत होता. दोघांनी ठरवलं की आता भविष्यातील निर्णयही एकत्र घेणार. एकत्रित राहून एकमेकांच्या स्वप्नांना साथ देत त्यांनी ठरवलं की प्रेम आणि करिअर दोन्ही जपायचे. अखेर कॉलेजचा शेवटचा दिवस आला. सगळ्या मित्रांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सिद्धार्थने हसत म्हटलं, मुक्ता, आता आपण एक नवीन जीवन सुरू करणार आहोत. मुक्ताही हसली. डोळ्यांतून आनंदाची चमक होती. हो, आपलं प्रेम, आपली मैत्री आणि आपली स्वप्ने, सर्व काही एकत्र घेऊन पुढे जाऊया. दोघांनी हातात हात घालून कॉलेजच्या गार्डनमधून चालत चालत जीवनात नवीन अध्याय सुरू केला. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.